हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, काल आणि आज एकनाथजी शिंदे म्हणजे महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री साहेबांनी एक स्टेटमेंट दिलेलं होतं की भाऊबीजीला लाडक्या बहिणींना गिफ्ट मिळणार म्हणजे मिळणार, भाऊबीजींना मी नाराज करणार नाही. पण लाडक्या बहिणींनो, हा खरंच हप्ता तुम्हाला भेटणार आहे का? खरंच तुम्हाला भाऊबीजीचं गिफ्ट भेटणार आहे का? हा जो 16वा हप्ता आहे म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आहे, हा कधी मिळणार आहे? ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात जमा होणार आहे का? याबद्दल मी सविस्तर चर्चा करणार आहे आणि तुम्हाला कन्फर्मिटी देणार आहे की हा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. भलेही तुम्हाला अयोग्य वाटलं तरी सुद्धा मी खरी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जर लाडक्या बहिणींनो तुम्ही इथे बघितलं असेल तर आजची तारीख आहे 23, बरोबर? आजची तारीख आहे 23 आणि या 23 तारखेला जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, आजचा दिवस संपला, अजून घोषणा झाली नाही. भलेही त्यांनी काल पुड्या सोडल्या असेल, मोठमोठ्या पुड्या सोडत आहे. जे आपल्या महाराष्ट्रामधले शेतकरी बंधू आहेत त्यांच्याही अकाउंटला अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. असंच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे अजूनही जमा झालेले नाही आहेत. इतका मोठा सण होता, भाऊबीजीचा त्योहार होता, दीपावली होती, तरी सुद्धा या सणासुदीच्या दिवसांमध्ये सरकारने लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवलेले नाही आहेत. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही बघितलं असेल आज किती तारीख आहे? 23 तारीख आहे. संध्याकाळ झाला, अजून GR आलेला नाही, अजून कशाही पद्धतीची घोषणा झालेली नाही आहे. उद्या आहे 24, बरोबर? एका दिवसामध्ये होणार नाही. नंतर 25 आणि 26 ला सुट्टीच आहे, सॅटर्डे संडे, म्हणून या दिवसांमध्ये सुद्धा घोषणा केली जाणार नाही. त्याच्यानंतर 27, 28, 29, 30, 31, मला नाही वाटत की या वीक मध्ये ते तुमच्या अकाउंटला पैसे पाठवतील, म्हणजे 16वा हप्ता तुम्हाला पाठवेल मला असं वाटत नाही. सोबतच तुम्हाला दिवाळीचं गिफ्ट भेटणार आहे का? दिवाळीचं बोनस म्हणजे भाऊबीजची ओवाळणी भेटणार आहे का? तसंही काहीच असणार नाही, कारण की तुम्हाला एक्स्ट्रा पैसे दिले जाणार नाहीये. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, या वीक मध्ये म्हणजे जे ऑक्टोबरचा शेवटचा आहे या वीक मध्ये सुद्धा तुम्हाला ते पैसे भेटले जाणार नाहीये. त्याच्यामध्ये मी तुम्हाला खरी इन्फॉर्मेशन देतो की तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे जो नोव्हेंबर महिन्यामध्ये जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो तुम्हाला कधी भेटणार आहे. तर मला असं वाटतं लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरच्या तुम्हाला 10 ते 15 तारखेमध्ये आपला ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे 16वा हप्ता तुम्हाला भेटतील. लाडक्या बहिणींनो, हे का सांगणं गरजेचं आहे तुम्हाला? बघा, तुम्ही जर बघत असाल तर दर महिन्याला सरकार हेच म्हणतं की आम्ही ज्या महिन्याचा लाभ आम्ही त्या महिन्यामध्येच देऊ, म्हणजे सप्टेंबरचा लाभ आम्ही सप्टेंबरमध्ये देऊ, ऑक्टोबरचा लाभ आम्ही ऑक्टोबरमध्ये देऊ, नोव्हेंबरचा लाभ आम्ही नोव्हेंबरमध्ये देऊ. पण जर तुम्ही बघितलं असेल ऑक्टोबर महिन्याचा जो लाभ आहे तो चालला आहे नोव्हेंबरच्या 10 ते 15 तारखेच्या मधोमध, बरोबर? आणि आपण सरकारकडे हेच मागणी करत होतो की आम्हाला जो लाभ आहे त्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये, आम्हाला एक्स्ट्रा पैसे देऊ नका, आम्हाला 2100 रुपये करू नका, 1500 वरून 2100 रुपये करू नका. सोबतच आमची ही मागणी होती की बाबा सरसकट सगळ्याच बहिणींना पात्र ठरवा, तुम्ही हे जे 2100 रुपये मानधन करतोय म्हणता लाडक्या बहिणींचं ते नका करू, पण आमच्या सर्वसामान्य लाडक्या बहिणींना, ज्या खरंच गरजू लाडक्या बहिणी आहे त्यांची जी संख्या तुम्ही प्रयत्न करत आहात की त्यांची संख्या कमी करण्याचा, तो प्रयत्न तुम्ही करू नका. लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपयेच द्या. आणि जो तुम्ही नंबर कमी करणार होता, जर तुम्ही eKYC मध्ये जर बघितलं असेल, मी तुम्हाला मॉर्निंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की 70 लाखापेक्षा जास्त बहिणी अपात्र करण्याचा सरकारचा डाव होता, पण ती संख्या तुम्ही करू नका, कमी नका करू आणि या सर्वसामान्य लाडक्या बहिणींना 2100 न देता तुम्ही 1500 रुपये द्या, जेणेकरून लाडक्या बहिणींना त्या योजनेचा लाभ घेता येईल. मग लाडक्या बहिणींनो, आता जर तुम्ही बघितलं असेल, आपण हे तुम्हाला व्हिडिओ बनवायचं कारण काय, बघा लाडक्या बहिणींनो, आपण जर मागणी करत नाहीये, मी आणि महाराष्ट्राचे जे सगळे युट्यूबर्स आहेत माझ्यातर्फे किंवा लाडक्या बहिणींतर्फे किंवा त्यांच्यातर्फे सरकारकडे मागणी करतो म्हणून सुद्धा आपल्याला हा लाभ भेटतोय. अदरवाईज हा लाभ आहे ना तुम्हाला याच महिन्याचा त्या महिन्यामध्ये किंवा ऑक्टोबरचा नोव्हेंबरमध्ये भेटला नसता, तुम्हाला 6-6 महिने वाट बघत राहावी लागली असती. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सुद्धा सांगण्याचं काम असतं आमचं की तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचवणं. तर बघा, ऑक्टोबर महिन्याचा जो लाभ आहे तुम्हाला 10 ते 15 तारखेच्या मधोमध मिळेल असं मला वाटतं. कारण मला अशीही थोडी या ठिकाणी जाणीव वाटतं सरकार, कारण की नोव्हेंबर आणि डिसेंबर या महिन्यांच्या एंडिंगमध्ये आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा दिसतं, म्हणून तुमच्या अकाउंटमध्ये या 10 ते 15 पर्यंत पैसे जमा होण्याचा सरकारचा निश्चय आहे आणि ते तुमच्या अकाउंटला करतील. त्याच्या अगोदर आले तर वेल अँड गुड आहे, पण 10 ते 15च्या नंतर तुमच्या अकाउंटला पाठवणार नाही. बट मला असं वाटतं, मला पर्सनली असं थिंकिंग आहे, कारण की निवडणुकीच्या पूर्वी सरकार काय करतं, 2 महिन्याचे पैसे एकत्र पाठवतं. म्हणून तुम्हाला दिवाळीच्या पूर्वसंध्येला किंवा भाऊबीजीला ती ओवाळणी दिलेली नव्हती, तर या कालावधीमध्ये होऊ शकतं, it may be possible लाडक्या बहिणींनो की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला एकत्र भेटू शकतो. तर तुमच्यापैकी किती बहिणींना असं वाटतं की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र भेटावा आणि जो ऑक्टोबरचा हप्ता आहे तो लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा व्हावा, बरोबर नोव्हेंबरच्या पूर्वसंध्येला. तर म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा भाऊबीजेची हार्दिक शुभेच्छा. आता लाडक्या बहिणींनो इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही डाऊट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा.